अतीत येथील इमर्सन क्लायमेट टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेडच्या कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. या कामबंद आंदोलनास पाली, कराड व अतीत येथील कामगारांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. पाहुयात ही बातमी.
गेले कित्येक वर्ष काम करत असणाऱ्या कामगारांवरती व्यवस्थापनाकडून होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सर्व कामगार वर्ग एकवटला आहे. कंपनीच्या गेटसमोर काम बंद आंदोलनास सुरुवात केलेली आहे. व्यवस्थापनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन सुरूच राहील असे देखील यावेळी सांगण्यात आलेले आहे व व्यवस्थापनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर कामगारांच्या मागण्या मान्य करून तोडगा काढण्यात यावा असेही यावेळी सांगण्यात आले आहे.
कंपनीला जवळजवळ 475 कामगारांनी जे LTमध्ये काम करतायत त्या कामगारांनी कंपनीला इशारा दिला होता की आमचे 8,000वरचे जे पेमेंट आहे ते पेमेंट वाढले पाहिजेत. त्याचप्रमाणे या सर्व बाबीमध्ये काही तरुण पोरं याच्यामध्ये भाग घेत असताना त्यांच्यावरती निलंबनाची, 6 पोरांच्यावरती निलंबनाची कारवाई माझ्या भावांच्यावरती केली होती, ती मागं घेण्यात यावी आणि काही लोकांना काही नोटिसा काढलेल्या आहेत त्याही नोटिसा मागं घेण्यात याव्या आणि या लोकांचे पगार वाढवावी या मागणीसाठी आम्ही गेले सव्वा महिना झालं कंपनी प्रशासनाशी वाद घालत असताना त्यांनी वेळ काढूपणाचं धोरण आखलं. दरम्यानच्या पिरियडमध्ये गेल्या आठवड्यामध्ये मान्य DYSPच्या बरोबर त्यांच्याबरोबर आणि प्रशासन, कंपनी प्रशासन यांच्यामध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न झाला, परंतु एका एमर्सनच्या प्रशासनानं कुठलंही आम्हाला प्रतिसाद असा दिलेला नाही आहे आणि त्यामधून काही आउटपुट न निघाल्यामुळं आज आम्हाला या ठिकाणी इशारा काल आम्ही दिला होता आणि आज आम्ही काम बंद आंदोलन या ठिकाणी 575 लोक जवळजवळ एकत्र करून काम बंद आंदोलनाचा आज शुभारंभ केलेला आहे. आज मगाशी दुपारी खासदार उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून कंपनीनं आम्हाला चर्चेसाठी बोलवलं, परंतु त्यांच्यासमोरही काही तोडगा निघाला नाही आणि मग आम्ही त्यानंतर हे आंदोलन पुढे चालू ठेवण्याचा इशारा दिलेला आहे. जोपर्यंत आमच्या आग्रही काही मागण्या आहेत, पगारवाढी संदर्भातल्या असेल, निलंबनाची असेल, या मागण्या आम्हाला यश वाटतंय अशा पद्धतीनं जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार आहे.
हां, आजचं हे आंदोलन आमचं 6 कामगार निलंबित केल्याबद्दल आणि पगारवाढीचा हा मुद्दा एक आहे आणि हे आंदोलन आजचा पहिला दिवस असल्यामुळे या मागण्या आमचं प्रशासन मान्य करीत नाही. जोपर्यंत मान्य करीत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. आजचा पहिला दिवस आहे, उद्याचाही दिवस येईल, परवा दिवस येईल, असे भरपूर दिवस येतील, पण हा लढा चालूच राहणार. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा पूर्ण होतोवर असाच चालत राहणार आहे.